नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz पंचावन्न News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज मी आपल्या समोर माढा शहर व तेथील नगरपंचायतीच्या हद्दीतील धोकादायक झालेले वीस जुने व्यावसायिक गाळे पाडणे व त्याच ठिकाणी नवीन तीन मजल्यासाठीचा बांधकामाचा आराखडा तयार करून साठ नवीन व्यावसायिक गाळे बांधणे या नगरपंचायतीच्या नवीन धोरणास मूळ वीस व्यावसायिक गाळे धारकांनी नगरपंचायतीला कडाडून विरोध केलेला आहे. याविषयी मी आपल्यासाठी सविस्तर चर्चा करणार आहोत व त्याविषयीची सविस्तरपणे बोलणारे आहोत. कारण हे जुने गाळे नगरपंचायतीला का पाडायचेत याबाबत सर्व शहरातील जनतेला अगोदर समजावून सांगितले पाहिजे, हे आपण सांगणार आहोतच. पण या गाळे पाडण्याची चर्चा संपूर्ण माढा शहरामध्ये पसरलेली आहे व जो तो आपापल्या परीने या गाळे पाडण्याविषयीचा अर्थ काढत आहेत व ते काहीही बोलत आहेत. तसेच काही लोक राजकारणाची चव चघळत बसलेले आहेत. पण या गंभीर विषयावर जुन्या गाळेधारकांनी आबा यांची घेतलेली भेट व गाळेधारक कोर्टात थेट या गाळेधारकांच्या भूमिकेमुळे माढा नगरपंचायतीच्या माध्यमातून आबा व माढ्याच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे यांच्या निवडणुकीपूर्वीच माढा नगरपंचायतीच्या राजकीय गणितांचा भडका उडवण्याचा प्रयत्न गाळेधारकाकडून जाणून बुजून सुरू ठेवण्याचा मानस व राजकीय व्यूहरचना आखली जात आहे, असे सत्य गाळेधारकांच्या कठोर भूमिकेतून व कोर्टात गेल्यामुळे दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणास आताच राजकीय रंग चढू लागला आहे असे म्हणणे काही वावगे ठरणार नाहीच. मात्र माढा शहरातील नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे यांचे म्हणणे असे आहे की गाळेधारकांनी घेतलेला कोर्टात जाण्याचा निर्णय हा माढ्याच्या विकासासाठी अडचण निर्माण करण्याचा व विकासाला खीळ घालण्यासाठीच हा कुटील ठरवून केलेला प्लॅन असावा. यावर ते आता ठामपणे बोलतात की ज्या वीस गाळेधारकांना आम्ही त्यांचे व्यवसायात कधीही अडचण निर्माण केलेली नसताना त्यांनी नगरपंचायतीला प्रामाणिकपणे सहकार्य केले पाहिजे होते व विकासाला साथ दिली पाहिजे होते. पण विधानसभा निवडणुकीनंतर या गाळेधारकांच्या विचारात चांगल्या राजकीय विचारांची कमतरता भासू लागल्यामुळे ते गाळेधारक हे राजकीय स्मृतिभ्रमात चाललेले दिसत आहेत. पण प्रत्येक निवडणुका ह्या वेगवेगळ्या विचारावर अवलंबून असतात हेच गाळेधारकांच्या लक्षात येत नसेल तर त्यांचे हे राजकीय अज्ञानपण आहे.
हेच त्यांच्या विचारांचे दुर्दैवी आहेच असे समजावे लागेल. त्यामुळे गाळेधारकांच्या या आडमुठी धोरणामुळे व कोणाचे तरी ऐकून माढ्याचा विकास थांबवण्याचा हा प्रयत्न देखील असावा व इतर चाळीस नवीन व्यावसायिकावर जाणून बुजून अन्याय व्हावा, त्यातून साठे गटावर लोकांची नाराजी व्हावी, हा देखील राजकीय कूटनीतीचा डाव गाळेधारकांनी आखला असावा असे त्यांच्या बोलण्यावरून व वागण्यावरून व कोर्टात जाण्यावरून तर वाटते आहे. तरी मित्रांनो, आता आपण या माढा शहरातील गाळेधारकांसाठी व नगरपंचायतीसाठी कोणता गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे तो आपण सविस्तर हकीकतीसह पाहूया. याची हकीकत अशी आहे की माढा शहरातील बस स्टँड समोर व कुर्डवाडी ते सोलापूर रोड यातील पूर्व बाजूस सरकारी जागेत एकोणीसशे नव्याण्णव साली सध्याच्या वीस व्यावसायिकांनी एकत्रित येऊन त्यावेळच्या ग्रामपंचायतीला न विचारता व जिल्हा परिषद व बी एन सी यांची कोणतीही पूर्व परवानगी न घेता या सर्वांनी मिळून सामूहिकरित्या पैसे गोळा करून पंधरा बाय दहा या स्क्वेअर फुटाचे बेकायदेशीरपणे लोड बेरिंग स्लॅबचे वीस व्यावसायिक गाळ्यांचे बांधकाम करून तेथे त्यांनी या गाळ्यांच्या इमारतीला कैलासवासी गणपतराव साठे हे नाव देऊन सदरचे हे गाळेधारक गेली सव्वीस वर्षे आपापले व्यवसाय करीत आहेत. पण अशा बेकायदेशीरपणे बांधलेल्या गाळ्यांसाठी शहरातील कोणीही व इतर राजकीय नेत्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी व जबाबदार नागरिकांनी सुद्धा आजपर्यंत सव्वीस वर्ष कोणीही तक्रार केली नाही. म्हणून हे बेकायदेशीरपणे बांधलेले गाळे आजपर्यंत पडलेले नाही. हेच गाळेधारकांचे नशीब समजा. पण हेच गाळेधारक खाजगीत बोलतात की या माढा शहरातील कोणीही लोक आमच्या गाळेधारकांचे काही वाकडे करू शकणार नाहीत. अशा निर्डावलेल्या भानात हे गाळेधारक स्पष्ट स्पष्ट बोलतात. ते सध्या कोणालाही भेट नसल्याचे सध्या तरी चित्र दिसत आहे. तसेच या गाळेधारकांनी अजून एक कमाल केली आहे, ती ऐका. त्यांचा मूळ गाळा दक्षिण उत्तर दहा फूट व पूर्व पश्चिम पंधरा फुटाचा असताना त्यांनी पूर्व पश्चिम लांबी साठ फुटापर्यंत वाढवून प्रत्येकाने त्यांचा गाळा हा साठ बाय दहा स्क्वेअर फुटाचा केलेला आहे. म्हणजेच प्रत्येक गाळाधारक हा साठ बाय दहा ही जागा बिनधास्तपणे वापरत आहे. तसेच या वीस गाळेधारकांपैकी काही गाळाधारकांनी त्यांचे पाठीमागील जागेत अतिक्रमण करून तेथे त्यांनी संडास, बाथरूम इतर बांधून ते राहत आहेत. हे विशेष म्हणजे गाळाधारक हा सहाशे स्क्वेअर फूट किंवा त्यापेक्षा जास्त जागा वापरतो, मात्र नगरपंचायतीला तो दरमहा फक्त पंधराशे जागा भाडे म्हणून देत आहेत. ही माणुसकीची सवलत नगरपंचायतीने या गाळाधारकांना दिलेली आहे, याचे तरी भान त्यांनी ठेवले पाहिजे होते व नगरपंचायतीला सहकार्य करून गाळे पाडण्यासाठी सहकार्य केले पाहिजे होते, असेच नगरपंचायतीला वाटत आहे. तसेच या गाळाधारकांचे फाजील लाड नगरपंचायतीने केल्यामुळे गाळ्यांच्या पुढील जागेत गाळाधारकांनी केलेले लांबलचक अतिक्रमण, त्यामुळे कुर्डुवाडी सोलापूर रोड लगत लोकांसाठी फुटपाथ देखील निर्माण करता येईना व सोलापूर रोड सतत वाहत असल्यामुळे तेथे ट्रॅफिक होत असल्यामुळे या ठिकाणी सततच वाहतुकीची कोंडी देखील होत असते. कारण कुर्डुवाडीकडे जाणारे वाहने लगत असणाऱ्या नागबुडी पुलामधून वळतच नाहीत, त्यामुळे या ठिकाणी सतत वाहतूक खोळंबलेली असते. तसेच या गाळेधारकांच्या समोरच एस टी महामंडळाचे एस टी स्टँड असल्यामुळे या ठिकाणी लोकांची सतत गर्दी असते. तसेच या सोलापूर रोडला पुढे जाताना रयत शिक्षण संस्थेचे मोठे कॉलेज असल्यामुळे इथे सतत मुली मुले पायी येत जात असतात, त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याचीही वेळोवेळी शक्यता निर्माण झालेली होती. त्यामुळे या गाळेधारकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे शहरातील लोकांना व बाहेरगावच्या आसपासच्या खेडेगावातील लोकांना नीट येता येत नाही व जाता येत नाही. तेथून जाणारे येणारे लोक हे जीव मुठीत घेऊन याकडे जात असतात. आता नगरपंचायत जातीने लक्ष देणार असल्याचे बोलले जात आहे, कारण पहिली नागरिकांची सुरक्षितता जपली पाहिजे असे नगरपंचायतीला वाटले आहे, असे आम्हासही समजलेले आहे. पण नगराध्यक्षा मिनलताई साठे यांचा असा मानस आहे की कैलासवासी गणपतराव साठे या शॉपिंग सेंटरचे बांधकाम हे सव्वीस वर्षापूर्वी झालेले असून सदरचे बांधकाम हे इंजिनियर न लावता झालेले आहे, त्यामुळे सदरचे बांधकाम हे धोकादायक झालेले आहे. तसेच या वीस गाळ्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा दिनांक एक सात दोन हजार एकवीस रोजीच झालेले आहे. पण लॉकडाऊनचा काळ असल्यामुळे पुढे ह्या गाळ्यांचा पाडण्याचा स्थगित करण्यात आला होता. पण आता या नवीन गाळ्यासाठी महाराष्ट्र सरकारने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून एक कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर केलेला आहे. तसेच हे बांधकाम वीस व्यावसायिकांच्या गाळ्यांच्या ठिकाणी तीन मजली इमारत उभारून तिथे साठ व्यावसायिक गाळ्यांची निर्मिती होणार असून त्याच ठिकाणी प्रथम मूळ वीस गाळेधारकाला जागा देऊन पुन्हा नवीन चाळीस लोकांना व्यवसायासाठी गाळ्यांची निर्मिती होत असताना जुने गाळेधारक जुनी इमारत पाडण्यासाठी का विरोध करीत आहेत हे सांगा. कारण आपलेच दात, आपलेच ओठ, जुने गाळेधारक देखील हे गावातीलच आहेत असे मिनलताई साठे या प्रामाणिकपणे सांगतात असे आम्हाला समजलेले आहे. तरी पण नगरपंचायतीने कायदेशीरपणे रीतसर नोटिसा देखील या वीस गाळेधारकांना दिलेल्या आहेत व त्या नोटिसा देत असताना त्याने अंतर ठेवून सर्व वीस गाळेधारकांना वेळोवेळी तीन ते चार लेखी नोटिसाही दिलेल्या आहेत व त्याने गाळेधारकांना विचारणाही केलेली आहे की आपण वापरत असलेली गाळेची जागा आपल्या आहे का, असेल तर त्याची कागदपत्रे नगरपंचायतीकडे द्यावीत. तसेच आपण मूळ गाळ्यांची जागा सोडून जे अतिक्रमण केलेले आहे ते लवकरात लवकर काढून घेण्यात यावे. अशा वेगवेगळ्या विषयीच्या नोटिसा वेळच्या वेळी त्याने दिलेल्या आहेत. पण या नोटिसा वीस गाळे धारकांपैकी पाच ते सहा गाळे धारकांनीच घेतलेल्या आहेत असे आम्हाला समजलेले आहे. पण नोटिसा न घेणे हा देखील बेजबाबदारपणाचा गाळेधारकांच्याच अंगलट येणारा विषय होऊ शकतो, हे मात्र खरे आहे. कारण नोटीस घेणे म्हणजे कायदेशीर बाजू भक्कम असणे असा तात्पुरता अर्थ काढता येतो, पण नोटीस न घेणे म्हणजे काहीतरी लबाडी व गोलमाल आहे असा सरळ सरळ अर्थ निघू शकतो. याच्याही भान या गाळेधारकांना येत नाही, हे त्यांचेच दुर्दैव आहे असे काही समंजस लोकात बोलले जात आहे. तसे पाहिले तर गाळे भाडे तत्वावर देण्याचा उद्देश हा असतो की व्यावसायिकांचा तो स्टार्टअप असतो. ज्यांना गाळे भाड्याने मिळाले आहेत ते कायमस्वरूपी नसतात, हे पहिले गाळेधारकांनी ध्यानात घेतले पाहिजे. कारण दिलेल्या भाडे तत्वाच्या गाळ्यातूनच उत्पन्न निर्माण करून गाळेधारकांनी त्यांनी इतर ठिकाणी स्वतःची जागा निर्माण करावायची असते. त्यामुळे त्या ठिकाणी नव्यांना पुन्हा संधी मिळू शकते, हा त्यातील मुख्य उद्देश असतो. असेच असे सरकारच्या नगर विकास विभागाचे देखील हेच सूत्र असते, हे देखील गाळेधारकांनी समजून घेतले पाहिजे. कारण गाळे भाडे तत्वावर देत असताना गाळेधारक व नगरपंचायत यांच्यात फक्त अकरा महिन्याचेच नियमानुसार करार केले जातात व नियमित गाळा भाडे जर नगरपंचायतीस गाळेधारकांनी नाही दिले तर दर तीन वर्षांनी तो करार व बदल करण्याचा म्हणजेच रिलिलाव करण्याचा अधिकारही नगरपंचायतीस आहे. याचे देखील भान गाळेधारकांनी ठेवले पाहिजे. पण हे गाळाधारक हे एकाच ठिकाणी गेले सव्वीस वर्षे व्यवसाय करीत असून प्रत्येक गाळाधारक हा लखोपती व कोट्याधीश असताना ते तेथून हटण्यास तयार नाहीत.
असेच त्यांचे बोलण्यातून व कोर्टात गेल्यावरून दिसत आहे. अशा ह्या गाळेधारकांचा लाड देखील नगरपंचायतीने गेल्या दहा वर्षात विनाकारण केलेला आहेच. याचेच परिणाम आज नगरपंचायतीला विरोध विरोध म्हणून पाहावयास मिळत आहे, असे देखील आता सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. तरी पण माढा नगरपंचायतीने या जुने गाळे पाडण्यासाठी व नवीन गाळे बांधण्यासाठीच्या प्रक्रियेसाठी नगरपंचायतीने कोर्टात कॅव्हेट दाखल केलेले असून विरोधी वीस गाळेधारकांपैकी तेरा गाळेधारकांनी नगरपंचायतीच्या विरोधात कोर्टात केस दाखल केलेली असून राहिलेल्या सात गाळेधारकांनी तुम लढो हम कपडे संभालते है अशी भूमिका घेऊन आम्ही तुमच्या कोर्टाच्या लढ्यात गुपचूप सामील आहोत असा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे, असेच प्रथमदर्शी दिसत आहे. तरी कोर्ट केस चालू होईपर्यंत आपण आज येथेच थांबूयात. तरी हा व्हिडिओ आवडल्यास या आपण पाहत असलेल्या आवाज पंचावन्न न्यूज या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, शेअर करावे, लाईक करावे. धन्यवाद, नमस्कार.